नाशिकच्या आदिवासी विकास भवन समोर सुरू असलेल्या बेमुदत बिऱ्हाड आंदोलकांचे आता रेशन संपल्याने त्यांच्या जेवणाचे हाल सुरू झाले होते. या गोष्टीची माहिती मिळताच बेंदीपाडा, तालुका कळवण, जिल्हा नाशिक येथून काही ग्रामस्थांनी या आंदोलकांसाठी अन्नधान्य उपलब्ध करून दिले. यामध्ये सुदामदादा भोये, सामाजिक कार्यकर्ते फुलाजी बागुल, बेंदीपाडा माजी सरपंच सागर बागुल, लक्ष्मण गायकवाड, हरिश्चंद्र बागुल, सुरेश बागुल, उपसरपंच वसंत बागुल, भारत बागुल यांनी या आंदोलकांसाठी काही भाजीपाला तसंच धान्य उपलब्ध करून दिले. त्याचबरोबर त्यांनी आदिवासी ग्रामस्थांना तसेच इतरही गावातील आंदोलकांच्या कुटुंबियांना या आंदोलकांसाठी रेशन तसेच भाजीपाला पुरविण्याचंही आवाहन केलंय. नाशिकच्या आदिवासी विकास भवनसमोर आदिवासी आश्रम शाळेतील वर्ग तीन आणि वर्ग चारच्या कर्मचाऱ्यांचं बेमुदत बिऱ्हाड धरणे आंदोलन सुरू आहे. मात्र या आंदोलकांना आता अन्नाविना दिवस काढावे लागत असल्याची माहिती मिळताच बेंदीपाडा येथील सामाजिक कार्यकर्त्यांनी या आंदोलकांना अन्नधान्य उपलब्ध करून दिले.
आज आपण ह्या ठिकाणी वर्ग तीन वर्ग चार या कर्मचाऱ्यांचा जो काही शिधा पाणी या ठिकाणी संपलेला होता आणि याची थोडीशी खबर लागताच आपले जागरूक जे बेंदीपाड्याचे एस एम सीचे अध्यक्ष आहे, तसेच तिथले पंचमंडळी, सरपंच आणि ह्या सर्वांनी तो एक विषय लक्षात घेताच आणि आपल्या घरातून त्यांनी हा काही शिधा या ठिकाणी उपलब्ध या ठिकाणी करून दिलेला आहे. माझी मायबाप आपले जे काही आदिवासी समाज आहे त्या स समाजाला विनंती आहे की आपला हा जो समाज आहे आज हा रस्त्यावर उभा आहे आणि तो या ठिकाणी अन्नासाठी, त्यांच्या येणाऱ्या पिढीसाठी आणि जे काही त्यांची नोकरी आहे ती वाचवण्यासाठी इकडे लढा देत आहे. माझी विनंती आहे सर्वांना की आपण या व्हिडिओकडे लक्ष देऊन या ठिकाणी त्यांना पाठिंबा देण्यासाठी, त्यांना थोडीशी मदत करण्यासाठी नक्कीच प्रयत्न केले पाहिजे, हेच या ठिकाणी सांगतो. आज आपल्याला परिवर्तन कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आहे विशाल बदगरे सर, हे पण या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आले आहेत. त्यांचं पण आम्ही या ठिकाणी स्वागत करतो. धन्यवाद.
Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाणे, नाशिक.